नमस्कार, P.M creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला ह्या मोत्यांचा आकाशकंदील कसा बनवायचा हे शिकवणार आहे. हा अतिशय वेगळ्या पद्धतीचा आकाशकंदील आहे, एकदम नवीन असा आकाशकंदील आहे. तर तो मी आत्ता तुम्हाला कसा बनवायचा आहे ते मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या आकाशकंदील बनवण्यासाठी मी हे 5 नंबरचे लाल मोती घेतलेले आहेत आणि हे 5 नंबरचे पांढरे मोती घेतलेले आहेत. हा एक मोठा असा मोती आहे डिझाईनचा आणि ही अशी एक कॅप आहे गोल्डन. हे सगळं वापरून आपण हा आकाशकंदील तयार करणार आहोत. त्याचप्रमाणे हा 7 नंबरचा तंगूस मी इथे वापरलेला आहे. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हा मी 7 नंबरचा तंगूस घेतला आहे, पण मी हा सुईमध्ये असा डबल विणून ओवून घेतलेला आहे, कारण आपल्याला हे अतिशय घट्ट असं विणायचं आहे, त्यामुळे मी तो डबल घेतलेला आहे तंगूस. आता मी इथे सुईमध्ये 4 मोती घेणार आहे, 4. आता हा जो पहिला मोती आहे या गाठी शेजारीचा, त्याच्यातून विरुद्ध दिशेने मी अशी ही सुई काढून घेतली. आता हा आपला 4 मोत्यांचा एक चौकोन किंवा चौफुला तयार झालेला आहे. आता आपण इथे 3 मोती घेणार आहोत, 1, 2 आणि 3. 3 मोती घेतले सुईमध्ये. आता ह्या मोत्यामध्ये डावीकडे तंगूस आहे, त्याच मोत्यातून आपण आता उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. म्हणजे हे असे आपले 2 चौफुले तयार झालेले आहेत. आता इथे ह्या मधल्या मोत्यामध्ये आपली सुई, आपला तंगूस आहे खालून वरच्या दिशेने, तर इथे आपण एक मोती घेणार आहोत लाल.
आणि ह्या मोत्यामधून डावीकडून उजवीकडे असा मी ही सुई काढून घेणार आहे. म्हणजे इथे आता असा हा त्रिकोण तयार झालेला आहे. मग ह्या मोत्यातून आपण कडेच्या या मोत्यातून सुई काढून घेतली, ह्या मोत्यातून सुई काढून घेतली. आता हा जो मोती आहे 1 नंबरचा त्याच्यात मी उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. म्हणजे इथे आता असा हा एक मोती घातला आणि ह्या 3 मोत्यांमधून फिरवून तंगूस इथे मध्ये आणलेला आहे. आता इथे परत आपण 3 मोती घेणार आहोत. 3 लाल मोती घेतलेत. आता ह्या 1 नंबरच्या मोत्यात डावीकडे आपला तंगूस आहे, त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे मी सुई काढून घेतली. आता ह्या चौफुल्यावर हा चौफुला तयार झाला. आता ह्या मोत्यातून आपण खालून वरच्या दिशेने अशी ही सुई काढून घ्यायची. आता इथे आपण आता 2 लाल मोती घ्यायचे, 1 आणि 2, आणि हा जो खालचा मोती आहे याच्यातून डावीकडून उजवीकडे मी अशी सुई काढून घेतली. आता इथे आपले पहिल्यांदा आपण हे 1 आणि 2 चौफुले तयार केले, त्याच्यावरती हे 2 अजून तयार केले. या मधल्या मोत्यातून सुई खालून वरच्या दिशेने काढून घेतली. आता ह्या मोत्यातून सुई मी काढून घेतली उजवीकडून डावीकडे. आता इथे परत 3 मोती, 1, 2 आणि 3 मोती. आता परत ह्याच मोत्यामधून मधला जो मोती आहे त्याच्या उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची अशी. ह्या कडेच्या मोत्यातून वरच्या दिशेने ह्या, ह्या आणि ह्या या तीनही मोत्यांमधून मी सुई काढून घेणार आहे. 1, हा दुसरा आणि हा तिसरा.
आता इथे 2 लाल मोती घ्यायचे, 1 आणि 2, 2 लाल मोती घेतले. आता हा जो मोती आहे या मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी मी ही सुई काढून घेणार. परत ह्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे, या कडेच्या मोत्यातून खालून वरती आणि ह्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे. आता इथे आपले 1, 2 आणि 3, 3 चौफुले तयार झाले. आता परत मी 3 मोती घेणार, 1, 2 आणि 3, 3 मोती घेतले. याच मोत्यामधून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली, या मोत्यातून खालून वरच्या दिशेने आणि आता परत 2 लाल मोती, 1 आणि 2. आता हा जो मोती आहे याच्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घ्यायची, या मोत्यातून वरच्या दिशेने आणि ह्या मोत्यामध्ये. इथे आपले 1, 2, 3, 4, 4 चौकोन असलेली, म्हणजे 4 आणि इकडे 4 इकडे 4 असे 8 चौकोनाची ही पट्टी तयार झाली. आता हे 1, 2, 3, 4 आहे, हे आपल्याला असे 30 पर्यंत हे चौकोन तयार करायचं आहे. म्हणजे 30 चौकोनांची ही एक पट्टी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर ही मी अशी ही 30 चौकोनांची पट्टी तयार करून घेतली आहे. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 27, 28, 29 आणि हा 30. हे 30 चौकोनांची ही पट्टी मी तयार केली. सुरुवातीला जसा मी इथे एक मोती घातला होता तसाच इथे पण शेवटी एक मोती असा घालून घेतलेला आहे आणि इथे असा थोडासा त्रिकोण असा आकार दिलेला आहे. ही अशी आपली एक पट्टी तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी ह्या लाल कलरच्या 3 पट्ट्या घट्ट अशा मी ह्या विणून घेतलेल्या आहेत.
अशाच प्रकारे पांढऱ्या रंगाच्या सुद्धा 3 पट्ट्या आपण अशा सेम विणून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे ह्या पांढऱ्या पण मी 3 पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. सेम ह्या लाल जशा पहिल्यांदा मी विणल्या आहेत त्याचप्रमाणे ह्या पांढऱ्या पण मी विणलेल्या आहेत. ह्या 3 लाल आणि 3 पांढऱ्या अशा 6 पट्ट्या मी विणून घेतलेल्या आहेत. आता आपण हे 3 पांढरे मोती घेणार आहोत. 1, 2 आणि 3. 3 पांढरे मोती घेतले. सेम आता या गाठीच्या इथला पहिला मोती आहे त्याच्यातून विरुद्ध दिशेने सुई मी काढून घेतली आणि इथे आता 3 मोत्यांचा हा त्रिकोण तयार झालेला आहे. आता इथे परत 3 पांढरे मोती घ्यायचे आहेत. 1, 2, 3 पांढरे मोती घेतले. त्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने आपण ही सुई आता अशी काढून घेणार आहोत. अशी. आता त्याचा पुढचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई काढून घेतली. आता इथे परत 2 पांढरे मोती घ्यायचे, 1 आणि 2. आणि हा जो मोती आहे आपण आत्ता ह्या जो इथे चौकोन तयार झाला त्यातला हा मोती आहे त्याच्यातून वरून खालच्या दिशेने अशी ही सुई काढून घ्यायची. परत त्याच मोत्यातून सुई काढून घ्यायची. ह्या मोत्यातून पण पुढचं म्हणजे हे जे आपण आपले हे जे 3 मोती आहेत 1 2 3, त्यातल्या ह्या तिसऱ्या मोत्यातून सुई काढून घेतलेली आहे. या तिसऱ्या मोत्यातून पण सुई काढून घेतली आणि त्याचा हा पहिला जो आपण इथे चौकोन तयार केला होता त्यातल्या ह्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने अशी ही मी सुई काढून घेतली. इथे आता एक पांढरा मोती घ्यायचा आहे. ह्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई आहे. तर हा जो पहिला आपला पहिल्या मोत्यावरती जे आपण विणलं होतं त्यातला हा मोती आहे त्याच्यातून मी अशी सुई काढून घेतली. इथे परत वरती त्रिकोण तयार झाला आहे. आता परत ह्या मोत्यामधून सुई काढून घ्यायची.
म्हणजे आपण 4 मोत्यांचे जे खांब तयार करतो की नाही, तसंच फक्त मी हे 3 मोत्यांवर विणलेलं आहे. या मोत्यातून काढून घेतले तर ह्या मोत्यातून वरच्या दिशेने काढून घ्यायची आणि या 3 पैकी एका मोत्यातून सुई काढून घ्यायची. असं आता इकडे चौकोन तयार होतात, पण वरती आपला त्रिकोण तयार होतो. आता इथे परत लाल 3 मोती घ्यायचे. या मोत्यात डावीकडे तंगूस आहे, त्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने अशी सुई काढून घ्यायची. त्याच्या पुढच्या मोत्यातून पण एक सुई परत काढून घ्यायची. मग आपण हे 2 मोती घेणार आहोत. ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी मी सुई काढून घेतली. परत ह्या पांढऱ्या मोत्यातून आणि हा जो तिसरा पांढरा मोती आहे त्याच्यातून पण सुई काढून घ्यायची आणि हा पहिला लाल मोती आहे त्याच्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. एक लाल मोती घ्यायचा आहे, शेजारच्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. या मोत्यातून, लाल मोत्यातून आणि इथे परत हा त्रिकोण तयार झाला, त्यातल्या एका मोत्यातून सुई काढून घेतली. आता इथे आपण परत 3 पांढरे मोती घेणार आहोत. 1, 2 आणि 3. 3 पांढरे मोती, त्याच लाल मोत्यातून विरुद्ध दिशेने सुई काढून घ्यायची. पुढच्या मोत्यातून 2 पांढरे मोती, ह्या मोत्यातून पांढऱ्या वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. ह्या मोत्यातून परत ह्या तिसऱ्या लाल मोत्यातून आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. एक पांढरा मोती, परत ह्या लाल मोत्यातून ह्या पांढऱ्या मोत्यातून वरच्या दिशेने पांढऱ्या मोत्यातून 1 2 3 आहे, त्यातल्या एका पांढऱ्या मोत्यातून. आता इथे परत लाल मोती, एक मोती. इथे परत 1 2 3 लाल मोती आपले आलेले आहेत. अशा प्रकारे मी एक छोटीशी काठी तयार करून घेतली. 1 2 3 4 5, 5 चौकोन असलेली ही अशी काठी तयार केली. 3 मोत्यांवरती मी हे विणलेलं आहे. इथे मी ही अशी थोडीशी जाड सुई घेतलेली आहे आणि अशी जाड लोकरीमध्ये लोकर ह्या सुईमध्ये मी ओवून घेतलेली आहे. हा लाल मोती आहे आणि हा एक डिझायनर मोती आहे. तर पहिल्यांदा हा डिझायनर मोती मी ओवून घेणार आहे आणि त्यानंतर हा लाल मोती मी ओवणार आहे. आता हा लाल मोती सोडून या पांढऱ्या मोत्यातून आपली ही सुई अशी वरच्या दिशेने काढून घ्यायची. अशी, आणि इथे गाठ मारून घ्यायची. अशी मी घट्ट गाठ मारून घेतली आहे. हा इथे लोकर मी ही कापून टाकलेली आहे. आता ह्या पट्ट्या आपण ह्या सुईमध्ये ओवून घेणार आहोत. ते ओवताना आता हे जे कडेचे चौकोन आहेत ते नाही मोजायचे. हा जो मधला चौकोन आहे हा 1 2 3 4, तर हा चौकोनपासून आपण मोजायला सुरुवात करायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि हा 15वा चौकोन आहे. तर ह्या 15व्या चौकोनामध्ये अशी खालून वरच्या दिशेने मी ही सुई काढून घेतली. आता लाल घ्यायचं, लाल पण ह्याचे तसंच 15व्या चौकोनातून सुई काढून घ्यायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 11 12 13 14 15.
2, 15, 3. अशा प्रकारे मी ह्या 6 पट्ट्या सेंटरमधून, या पट्टीच्या सेंटरमधून अशा ह्या लोकरीत मी ओवून घेतलेला आहे. आता इथे ही जी मी काठी तयार केली होती ती ओवून घ्यायची अशी. अशी काठी पण मी त्याच्यावरती ओवून घेतलेली आहे. आता आपण ह्या अशा पट्ट्याचा पंखा तयार करून घ्यायचा असा असा हा आपण पंखा तयार करून घेतला. आता ही आपली पहिली पट्टी आहे ही. तर हे जे आपण इथे हा एक मणी जोडून जे होल तयार केलं आहे त्याच्यामधून आपण ही सुई अशी खालून वरच्या दिशेने काढून घ्यायची अशी. आणि त्याचं दुसरं टोक आहे परत सेम इथे पण आपण असं होल तयार केलं आहे त्याच्यातून काढून घ्यायची सुई, खालून वरच्या दिशेने काढून घ्यायची. त्यानंतर ही दुसरी पट्टी आहे लाल आपली, तर ह्या लाल पट्टीलाही सेम करायचं आहे. इथे जे आपण होल तयार करून घेतलं त्याच्यातून ही अशी सुई खालून वरच्या दिशेने काढून घ्यायची. आता इकडची पण त्याचं दुसरं टोक आहे ते पण ह्या होलमधून असं काढून घ्यायचे. अशा रीतीने ह्या सगळ्या पट्ट्या आपण ओवून घ्यायच्या त्याच्यात लोकरीमध्ये. एकदा इकडचं टोक, एकदा दुसरं टोक, मग हे लाल, मग ही लाल, मग ही पांढरी, पांढरीचं दुसरं टोक, मग हे लाल शेवटची पट्टी आणि हे लालचं दुसरं टोक. अशा प्रकारे हे ओवून घ्यायचं आहे आपल्या ह्या लोकरीमध्ये. आता हे असं सरळ करायचं. हे जे आहे ही काडी आपली ओवून घेता घेता थोडीशी तिरकी झाली, तिला असं ॲडजस्ट करून घ्यायचं आणि हे असं दाबून घ्यायचं. या पट्ट्या म्हणून सांगितलं की आपल्याला ह्या घट्ट ओवून घ्यायच्या आहे. आता इथे ही कॅप आपण बसवणार आहोत त्याच्यावरती. आता इथे मी हे लाल मणी घालणार आहे. 2 3 4 5. हा एक पांढरा मोती, 1 2 3 लाल मोती, हा एक पांढरा मोती आणि परत 1 2 3 4 आणि 5 असे मोती मी ओवून घेतले. परत ह्या घंटी ही जी कॅप आहे ह्या कॅपमधून परत वरून खालच्या दिशेने आपण असे हे काढून घेणार सुई आणि हे असं आपलं आकाशकंदीलचं हँडल तयार झालेलं आहे. आता थोडंसं इथे आता आपला हा आकाशकंदील तयार झालेला आहे आणि इथे आता ही लोकर आपण बंद करून टाकणार आहे. हा आपला एक सुंदरसा शंखाच्या आकाराचा आकाशकंदील तयार झालेला आहे. जर तुम्हाला ह्याच्यात मोठा करायचा असेल तर तुम्ही ही पट्ट्याची उंची अजून वाढवू शकता. शिवाय पट्टीची नुसती उंचीच वाढवून चालणार नाही आहे, तुम्हाला त्यांची संख्या पण वाढवायला लागेल आणि मग असा सुंदर मोठा पण आपण तयार करू शकू. त्याचप्रमाणे तुम्ही तुमची कल्पनाशक्ती पण अजून वापरून वेगवेगळं काय ह्याच्यामध्ये डिझाईन करू शकता.
हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.